नमस्कार एव्हरीबडी, या ठिकाणी आपण पाचवी स्कॉलरशिप नवोदय या विद्यार्थ्यांसाठी मराठी विषयाची तासिका पाहत आहोत. त्यातील वाक्यप्रचार हा घटक आपण पाहणार आहोत. तर पहा, सर्वप्रथम ज्या विद्यार्थ्यांनी यश वर्गीय या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करा, आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करत चला. या ठिकाणी आपण वाक्यप्रचारवर आधारित प्रश्न, परीक्षेमध्ये विचारले जाणारे जे प्रश्न असतात ते पाहूयात. पहा, पुढील वाक्य प्रचाराच्या योग्य अर्थाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी रंगवा असा प्रश्न आहे. तर पहा, खडे चारणे. खडे चारणे म्हणजे काय? पाचवी स्कॉलरशिपच्या पुस्तकामध्ये वाक्यप्रचार व त्याचे अर्थ या ठिकाणी जे आहेत ते तुम्हाला पाठ असणं आवश्यक आहे. तर ते तुम्ही अगोदर पाठ करत चला. रोजचे 10-15 अशा प्रकारे जर केला तर परीक्षेपर्यंत होऊन जाईल. पण आता परीक्षा जवळ आलेली असल्यामुळे तुम्ही रोज तुम्हाला ते पाठ झालेच असतील. तर पहा, खडे चारणे, दुसऱ्याला दोष देणे येणार नाही, कामात विघ्न आणणे नाही, भांडण उकरून काढणे हा सुद्धा अर्थ त्याचा येणार नाही. तर पराभव करणे, पराभव करणे म्हणजे पहा, खडे चोरणे, खडे चारणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पराभव करणे असा आहे, म्हणून पर्याय क्रमांक 4 जे आहे याचं उत्तर आहे. यानंतर पुढचा आपला वाक्यप्रचार पाहू. पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्यप्रचाराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. मदत करणे, हात मिळवणे, हात देणे, हात दाखवणे की हातावर तुरी देणे. हातावर तुरी देणे हे येणार नाही. हात दाखवणे, हात देणे. मदत करणे म्हणजे एखाद्याला हात देणे, हात मिळवणे म्हणजे नाहीतर हात देणे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. यानंतर आपण पुढचे सरावासाठी प्रश्न पाहूयात. तर पहा, प्रश्न पहिला आपला, पुढील प्रत्येक वाक्यप्रचाराच्या योग्य अर्थाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर त्यातील पहिला प्रश्न पहा, वाक्यप्रचार पाणी चोखणे या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. तर पहा, पराभव करणे नाही येणार. पराभव करणे म्हणजे खडे चारणे असं होतं.
द्वेष करणे नाही. एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे हे सुद्धा येणार नाही. येईल का हे? येईल. दुसऱ्यावर सत्ता गाजवणे ही येणार नाही, तर एखाद्याची कार्यशक्ती अजमावणे, पाणी जोखणे हे या वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. यानंतर पहा पुढचा प्रश्न, पुढचा जो वाक्यप्रचार आहे तो पहा. हेळसांड करणे, हेळसांड करणे, दुर्लक्ष करणे, सांडासांड करणे, मत्सर करणे, द्वेष करणे. कोणतं येईल ते याचं उत्तर चॅटमध्ये येणं अपेक्षित आहे. ज्या विद्यार्थ्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. तर दुर्लक्ष करणे, पहा हेळसांड करणे म्हणजेच दुर्लक्ष करणे. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचं आपलं वाक्यप्रचार पाहूयात. गाराणे ऐकणे, गाराणे ऐकणे, भाषण ऐकणे, अतिशय दुःख वाटणे, कानाने ऐकणे, तक्रार ऐकणे. सांगा बरं याचं उत्तर काय येईल? तर पहा एखाद्याचं घराणे म्हणजेच भाषण ऐकणे नाही, अतिशय दुःख वाटणे हे सुद्धा येणार नाही, कानाने ऐकणे हा सुद्धा याचा अर्थ होणार नाही. तर तक्रार ऐकणे, एखाद्याची तक्रार जी आहे, एखाद्याविषयीचं घराणं जे असतं सांगत असताना ऐकणे म्हणजेच त्याची तक्रारच असते, ती तक्रार ऐकणे हे याचा अर्थ होतो. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. पुढचा आपला वाक्यप्रचार पाहू. चला, कंटाळा आलाय का? चला, वाक्यप्रचार 5वी स्कॉलरशिप नवोदय या सर्व विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. उत्तेजन देणे, आनंद देणे, प्रोत्साहन देणे, धीर देणे की मदत करणे. काय येईल ते याचं उत्तर? प्रोत्साहन देणे. उत्तेजन देणे म्हणजे प्रोत्साहन देणे, एखाद्या गोष्टीला करण्यासाठी प्रोत्साहित करणे म्हणजे उत्तेजन देणे, प्रोत्साहन देणे. पर्याय क्रमांक 2. चला पुढचा वाक्यप्रचार. हुरूप येणे, अवसान येणे, मोठे संकट येणे. मोठे संकट येणे येणार नाही. खूप राग येणे हे सुद्धा येणार नाही. गर्व होणे, गर्व होणे येईल का? नाही. तर अवसान येणे, हुरूप येणे, कामाचा एखाद्या अवसान येणे, हुरूप येणे, जोश येणे, ताकद येणे, अशा प्रकारे अवसान येणे. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण पाहूयात. पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्यप्रचाराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तर पहा, अर्थ प्रश्न अगोदर समजून घ्यायचा आहे आणि मगच प्रश्न सोडवायचे आहेत. पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्यप्रचाराचा पर्याय क्रमांक वर्तुळ या ठिकाणी रंगवायचा आहे. तल्लीन होणे याचा योग्य वाक्यप्रचाराचा अर्थ जो आहे तो या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. पहा, प्रश्न असा फिरवून विचारतो, पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्यप्रचाराच्या. पहा प्रश्न कसा विचारला आहे, पुढील अर्थ होणाऱ्या योग्य वाक्यप्रचाराच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. अशा प्रकारे फिरवून पुढील वाक्यप्रचाराचा अर्थ योग्य होणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असं जर असतं तर आपल्याला लगेच लक्षात आलं असतं. पण पहा या ठिकाणी तल्लीन होणे, आता योग्य काय आहे? भान हरपणे, आडवे होणे, शोभा होणे की चीज होणे. काय येईल रे मग? वा छान. ज्या विद्यार्थ्यांनी म्हणी वाक्यप्रचार पाठ केलेले आहेत त्यांना याचं लगेच उत्तर येईल. भान हरपणे. तल्लीन होणे म्हणजे एखाद्या गोष्टीमध्ये काम करत असताना त्यांना वेळेचे सुद्धा भान राहत नाही, अशा प्रकारे तल्लीन होणे म्हणजेच भान होणे, भान हरपणे हे याचा वाक्यप्रचाराचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक 1. पुढील वाक्यप्रचार पाहूयात. पुढील वाक्यप्रचार, विश्वासघात करणे, तोंड घशी पडणे. पर्याय पहा, तोंड फिरवणे, तोंड सुख घेणे की तोंड घशी पाडणे. विश्वासघात करणे म्हणजे काय मग याचा अर्थ सांगा बरं. ज्या विद्यार्थ्यांना येत त्यांनी चॅटमध्ये याचं उत्तर द्यायचं आहे, कमेंटमध्ये उत्तर टाकायचं आहे. चला, याचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा, तोंड घशी पडणे येणार नाही, तोंड घशी पडणे नाही तर पाडणे येईल, तोंड घाशी पाडणे. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. नामा निराळा होणे, नामा निराळा होणे या वाक्यप्रचाराचा अर्थ काय रे मग? हात टेकणे, हात झटकणे, हात आखडणे की हातावर तुरी देणे. सांगा बरं. नामा निराळा होणे, हात टेकणे हे होणार नाही, हात आखडणे हे सुद्धा होणार नाही, हातावर तुरी देणे तर नाही तर नाही, पण हात झटकणे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. चला, समाधान वाटणे, समाधान वाटणे, प्राणापेक्षा जपणे, अभय देणे, बाजी मारणे की हायसे वाटणे. तर पहा, हायसे वाटणे येईल याचं उत्तर आहे की नाही?
पर्याय क्रमांक सांगा बरं काय येईल याचं उत्तर? पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल, हायसे वाटणे. ज्या विद्यार्थ्यांनी वाक्यप्रचार म्हणी पाठ केलेले आहेत त्यांना निश्चितच हा घटक सोपा जाणार आहे. भीतीपोटी तोंडाला फेस येणे या वाक्यप्रचाराचा अर्थ पहा. जीव भांड्यात पडणे, डाळ न शिजणे, झेंडू फुटणे, बुचकळ्यात पडणे. भीतीपोटी तोंडाला फेस येणे म्हणजे झेंडू फुटणे. पर्याय क्रमांक 3 जे आहे याचं उत्तर येईल, याचा अर्थ जो आहे. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात आपण. चला, आपल्याला परीक्षा जवळ आलेल्यामुळं आपण लवकर लवकर घेणार आहोत. पुढील प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा योग्य वापर करता येईल त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रत्येक वाक्यात दिलेल्या पर्यायापैकी कोणत्या वाक्यप्रचाराचा योग्य वापर करता येईल म्हणले पहा या ठिकाणी इथं वाक्य दिलेले आहे आणि यातील जो वाक्यप्रचार आहे या ठिकाणी कोणता वापरता येईल असा प्रश्न आहे. तर पहा पहिला प्रश्न आपला, डोंगरदऱ्यांनी वेढलेल्या पाड्यात गेल्यावर तेथील परिस्थितीची मला डॅश डॅश गची बाधा होणे, मागावर असणे, धडकी भरणे की प्रचिती येणे. परिस्थिती पहा, डोंगर दऱ्यांनी वेढलेल्या पाड्यात गेल्यावर तेथील परिस्थितीची मला काय झालं, काय येईल मग त्यांना प्रचिती येणे. प्रचिती येणे हे जे आहे योग्य वाक्यप्रचार या ठिकाणी लागेल. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, कोपऱ्यात पडलेल्या लाडूवर सर्व मुंग्यांनी हल्ला करणे, ताव मारणे, ताव काढणे, मार्गक्रमण करणे. कोणतं येईल वाटते तुम्हाला सांगा बरं? मला तर वाटते ताव मारणेच येईल. काय येईल रे याचं उत्तर सांगा बरं? ताव मारणे. वा छान. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा, कबड्डीच्या अंतिम सामन्यात अनुप कुमारने उत्तम कामगिरी केल्याने त्याला सर्व प्रेक्षकांनी डॅश डॅश तारांबळ उडणे, तारांबळ उडवली का, स्तुती करणे, वाहवा मिळवणे, मान उंचावणे. प्रेक्षकांनी, सर्व प्रेक्षकांनी काय केलं त्याची काय येईल मग सांगा बरं?
वाहवा मिळवली, है की नाही? प्रेक्षकांची वाहवा मिळवली, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात. T20च्या रोमहर्षक सामन्यातील शेवटचे षटक पाहताना प्रेक्षकांची डॅश डॅश उत्कंठा शिगेला पोहोचणे, डोळे निवणे, दातखिळी बसणे की विचलित होणे. सांगा बरं काय येईल? रोमहर्षक सामन्यातील शेवटचे षटक पाहताना प्रेक्षकांची काय झाली? त्यांचं आलेलं आहे, त्यांचं खूप खूप स्वागत. प्रेक्षक काय झाले? विचलित झाले, विचलित झाले. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. यानंतर पहा पुढचा प्रश्न. साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आज डॅश डॅश गळ घालणे, निर्देश करणे, श्री गणेशा करणे, लौकिक मिळवणे. तर काय लौकिक मिळवणे? साखर कारखान्याच्या गळीत हंगामाचा आज, गळीत हंगामाचा आज काय घालणे? गळ घालणे, निर्देश करणे, लौकिक मिळवणे, श्री गणेशा करणे. तर मग काय याचं उत्तर सांगा बरं. तर श्री गणेशा करणे, पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. श्री गणेशा करणे म्हणजे सुरुवात करणे. चला पुढचा प्रश्न पाहूयात. अचानक आलेल्या टोळधाडीने पिकांचा डॅश डॅश. 2018 ला प्रश्न आलेला आहे हा. श्री गणेशा करणे, निगराणी करणे, बंदोबस्त करणे की फन्ना उडवणे. पहा अचानक आलेल्या टोळधाडीने पिकांचा काय केला, काय केला सांगा बरं. अचानक आले आणि काय केलं? फन्ना उडवला, म्हणजे पीक सगळं संपून टाकलं. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. आपली लबाडी पकडली जाईल या भीतीने मोहनचे च्या ची डॅश डॅश पाय लटपट कापले, पोटात बागपूक झाले, बोबडी वळली, पोट पांढरे पडले, तोंड पांढरे पडले, सॉरी. मग काय येईल रे? आपली लबाडी पकडली जाईल या भीतीने मोहनचे चाची काय झाले मग? काय येईल रे याचं उत्तर?
याचे चारही पर्याय जे आहेत ते बरोबर आहेत, म्हणून हा प्रश्न 2019च्या परीक्षेमध्ये रद्द केला गेला. बरं का. चला, पाय लटपट कापले, पोटात बाकबूक झाले, बोबडी वळली, तोंड पांढरे पडले, हे सर्व जे पर्याय आहेत बरोबर आहेत, म्हणून हा जो प्रश्न आहे तो रद्द केला गेला. यानंतर पुढचा प्रश्न पाहूया. पहा पुढचा प्रश्न, पुढील प्रत्येक प्रश्नातील पर्यायात वाक्यप्रचार व अर्थ दिला असून त्यातील चुकीच्या योग्य जोडीच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवायचा आहे. तर पहा प्रश्न पहा, पुढील प्रत्येक प्रश्नातील पर्यायात बरं वाक्यप्रचार व अर्थ दिला असून त्यातील चुकीच्या अयोग्य, चुकीच्या म्हणजे अयोग्य जोडीचा पर्याय या ठिकाणी आपल्याला वाक्यप्रचाराने त्याचा अर्थ दिला आहे. मग योग्य जी अयोग्य जोडी आहे ते या ठिकाणी आपल्याला शोधायचे आहे. तर पहा प्रश्न आपला पहिला पाहूया आपण, पर्याय पहिले पाहूयात. सवय येणे, आठवण येणे, तोंड देणे, प्रतिकार करणे, हेवा करणे, स्तुती करणे, तोंड दाबणे, लाच वगैरे घेऊन गप्प बसवणे. तर पहा यातील चुकीच्या म्हणजेच अयोग्य जोडीच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी रंगवायचं आहे. मग तीन जोड्या ज्या आहेत ते बरोबर असतील आणि एक जी जोडी आहे ती अयोग्य असेल, चुकीची असेल, ती जोडी आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. तर पहा काय येईल ते, मग ह्याचं उत्तर सांगा बरं. सय येणे, आठवण येणे हे योग्य आहे. तोंड देणे, प्रतिकार करणे हे सुद्धा योग्य आहे. हेवा करणे, स्तुती करणे, हेवा करणे स्तुती करणे येईल का? नाही. हेवा करणे, स्तुती करणे, प्रशंसा करणे, स्तुती करणे येईल. तर मग हे चुकीची जोडी आहे. या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. तोंड आपले लाच वगैरे देऊन गप्प बसवणे हे सुद्धा योग्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. दुसरा प्रश्न, कानामध्ये वारे भरणे, गर्व होणे, आभाळाची कुऱ्हाड पडणे, संकट रे, हे बरोबर आहे. दौंडी पिटणे, जाहीर निमंत्रण सर्वांना सांगणे हे सुद्धा योग्य जोडी आहे. कानाशी लागणे, चाड्या करणे हे सुद्धा योग्य आहे. मग चुकीची कोणती आहे रे यातील अयोग्य जोडी? पहा, कानामध्ये वारे भरणे, गर्व होणे चुकीची जोडी आहे. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे. चुकीची जोडी अयोग्य जोडी आहे. चला प्रश्न तिसरा पाहूयातील. जोखला जाणे, तुलना करणे बरोबर आहे. निरुत्तर होणे, उत्तर सुचणे हे तर मला काही योग्य वाटत नाही, तरी आपण सर्व पाहू. व्याकुळ होणे, कासावीस होणे हे बरोबर आहे. तोंडात बोट घालणे, नवल करणे हे सुद्धा बरोबर आहे. तर निरुत्तर होणे, उत्तर सुचणे नाही, चुकीची जोडी आहे ही, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहू आपण. हसून पाडणे, निष्फळ होणे. हसून पाडणे, निष्फळ होणे योग्य जोडी आहे. माग काढणे, शोध घेणे हे सुद्धा बरोबर आहे. दाह होणे, आग होणे, दाह होणे, आग होणे हे योग्य वाक्यप्रचार योग्य आहे. चंग बांधणे, हट्ट करणे, चंग बांधणे, हट्ट करणे ही जे वाक्यप्रचार आणि त्याचा अर्थ जो आहे ते चुकीचा आहे. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. चला पुढचा प्रश्न. डोळ्यात खुपणे, सहन न होणे हे बरोबर आहे. धूळ चारणे, पराभव करणे हे सुद्धा योग्य आहे. दात धरणे, वैर बाळगणे, दात धरणे, वैर बाळगणे हे सुद्धा बरोबर आहे. आर्जव करणे, अर्ज करणे हे चुकीचा अर्थ आहे. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. रुंजी घालणे, भोवती फिरणे हे बरोबर आहे. कोसळणे, जोरात पडणे, झेंडू फुटणे, झेंडूला फुले येणे, झेंडूला फुले येणे नाही तर घाबरून जाणे अशा प्रकारे याचा अर्थ होतो. म्हणून पर्याय क्रमांक 3 हे चुकीची जोडी आहे. धूम ठोकणे, पळून जाणे हे बरोबर आहे. योग्य जोडी जी आहे पर्याय क्रमांक 3 आहे. चला पुढचा प्रश्न.
पुढील प्रश्न पाहूयात. चला, पुढील प्रत्येक वाक्यप्रचारातील अधोरेखित शब्दाच्या ज्या अर्थाने वापर केला आहे तो अर्थ ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ या ठिकाणी रंगवायचा आहे. पहा, या ठिकाणी वाक्यप्रचारातील प्रत्येक वाक्यप्रचारातील अधोरेखित शब्दाचा ज्या अर्थाने वापर केला आहे तो अर्थ या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर पहा, नाकाला मिरच्या झोंबणे, मिरच्या झोंबणे तर त्रास, राग, मत्सर की द्वेष? काय येईल रे या प्रश्नाचं उत्तर? मग प्रश्न खूप सोपा आहे. चला, या प्रश्नाचं उत्तर येणं अपेक्षित आहे. तर पहा, मिरच्या झोंबणे त्रास देणे नाही, मत्सर करणे सुद्धा नाही, द्वेष नाही, तर राग येणे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. डोळ्यात प्राण आणणे, आतुर होणे, जीव, प्रेम आणि मन. डोळ्यात प्राण आणणे तर काय येईल मग? आतुर. डोळ्यात प्राण आणणे, आतुर होणे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. प्रश्न तिसरा, जीवाचे रान करणे, चैन पडणे होईल का? दिमाग, मुक्त, कष्ट. कष्ट करणे, जीवाचे रान करणे, कष्ट करणे. पर्याय क्रमांक 4 पहा या ठिकाणी, लक्ष्मीचा वरदहस्त असणे, लक्ष्मीचा वरदहस्त असणे, श्रीमंत असणे, लक्ष असणे, वरदान असणे, गरिबी असणे, नाहीतर वरदहस्त असणे म्हणजेच श्रीमंत असणे. पर्याय क्रमांक 1 हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न, मिशीवर ताव मारणे, मिशीवर ताव मारणे, चतुराई करणे, चतुराई मारणे का, नवलाई मारणे, बढाई मारणे का धिटाई मारणे? काय येईल सांगा बरं याचं उत्तर? तर बढाई मारणे योग्य अर्थ जे आहे ते बढाई मारणे, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न पाहूयात. विद्यार्थी मित्रांनो, तासिका करत चला. तर रोज तासिका जरी केला तरी तुम्हाला बस याचा अभ्यास मराठीचा तासिकेवरच तुमचा मराठीचा अभ्यास होऊन जातो. तासिका करत चला, रिव्हिजन होत जातं. पुढील प्रत्येक वाक्यप्रचार पूर्ण करण्यासाठी योग्य शब्दाच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रत्येक वाक्यप्रचार पूर्ण करण्यासाठी पहा योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. हाडाची पर्याय प्रश्न पहिला पहा, हाडाची डॅश डॅश करणे, लाकडे, पाने, काडे की फुले? हाडाची काय करणे मग आपण?
हाडाची काडे करणे, काडे करणे. पर्याय क्रमांक 3 हे याचं उत्तर येईल. लष्कराच्या डॅश डॅश भाजणे, लष्कराच्या डॅश डॅश भाजणे, पोळ्या भाजणे का भाकऱ्या भाजणे, जखमा भाजणे, पाठ भाजणे नाही तर लष्कराच्या भाकऱ्या भाजणे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. हात डॅश डॅश करणे, सुका करणे, स्वच्छ करणे, मांडे करणे, हात मांडे करणे, हात ओला करणे. तर काय येईल याचं उत्तर सांगा बरं. वा छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं खूप खूप स्वागत. हात ओला करणे, पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर येईल. तर पहा पुढचा प्रश्न, हातावर डॅश डॅश देणे, हातावर तुरी देणे. ही वाक्यप्रचारात जे आहे ते बरोबर आहे. या ठिकाणी हातावर तुरी देणे, पैसे देणे का नाही, डाळ देणे, टाळी देणे नाही तर हातावर तुरी देणे. पर्याय क्रमांक 2 हे याचं उत्तर आहे. प्रश्न पाचवा पहा. डॅश डॅश उडवणे, चेंडू उडवणे, पतंग उडवणे, गाडी उडवणे का नाहीतर फन्ना उडवणे, फना फना उडवणे. पर्याय क्रमांक 4 हे याचं उत्तर आहे. यश परगे या चॅनल जर आपण कुणी नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे यश परगे या चॅनलवरीलचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. धन्यवाद. या ठिकाणी थांबूयात, भेटूयात पुढील क्लासमध्ये.